नमस्कार, तुम्हाला माहीत आहे का भारतातील या राज्यात साजरा केला जातो दोनदा स्वातंत्र्य दिन? कारण जाणून घेऊया चला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळालं होतं. दरवर्षी हा दिन स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. भारतात असे एक राज्य आहे जिथे दोनदा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. यामागे देखील एक कारण आहे, ते आज जाणून घेऊया. भारतातील गोवा राज्यात दोनदा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. एकदा पंधरा ऑगस्ट व एकदा एकोणीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. एकोणीस डिसेंबर रोजी गोवा मुक्ती दिन साजरा केला जातो. दोनदा स्वातंत्र्य दिन असणारे भारतातील गोवा हे राज्य आहे. गोवा मुक्ती संग्राम हा ऑपरेशन विजय म्हणून ओळखला जातो. भारत स्वतंत्र झाल्यावरही गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. अठरा डिसेंबर रोजी सोळाशे एकसष्ट साली भारतीय सेना, नौसेना आणि वायुसेना यांची संयुक्तपणे गोवा मुक्तीसाठी कामगिरी बजावली. त्यानंतरनं एकोणीस डिसेंबर रोजी गोवा पूर्णपणे स्वतंत्र झाले. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी पोर्तुगीजांपासून मुक्ती मिळाली म्हणून या दिवशी गोवा मुक्ती दिन साजरा केला जातो. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टमध्ये पोर्तुगीजांपासून मिळालेले स्वातंत्र्य आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस असे दोन स्वातंत्र्य दिन साजरे केले जातात..